श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपण सर्वांनी बऱ्याच व्हिडिओ बघून आपण भागवत पारायण करतोय, भागवत पाठ करतोय, संक्षिप्त श्रीमद भागवत याचे पाठ करतोय, आपण सर्वच जण करताय. परंतु मला बरेच फोन येत आहे की ताई कसं करायचं, किती वाचायचं, कुठे आणि किती वेळा कधी वाचायचं, हे सगळे फोन सारखे येत आहेत कालपासनं. तर मग आता म्हटलं, आता इतक्या जणांना सांगितलं तर आता म्हटलं त्यापेक्षा एक व्हिडिओ बनवू, म्हणजे त्यांना पण ते ज्यांना नाही लक्षात येते त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे आणि ज्यांनी फोन केले आहे त्यांनी पण बघा ही व्हिडिओ. तर असो, तर भागवत हे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आहे. आता बऱ्याच जणांचे ना हा एक गोंधळ होतो, श्रीमद भागवत आणि भागवत गीता हे दोन्ही ग्रंथ वेगळे आहे, हे मात्र लक्षात घ्या. भागवतमध्ये आपल्याला श्रीकृष्णाच्या हे जे आहे श्रीमद भागवत याच्यात आपल्याला श्रीकृष्णाच्या लीला सांगितलेल्या आहे त्यांनी, आणि भागवत गीतामध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला रणांगणावर सांगितले आणि ती म्हणजे मानवाचं जीवन सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावर आपल्या सर्वसाधारण मानवाचं जीवनाची एक माहिती आहे, कसं म्हणजे मानवाचं जीवन कसं असतं, दुःख सुख कशामुळे भोगतात, त्यांना मृत्यू कसा, मुक्ती कशी, ह्या गोष्टी त्याला आपल्याला भगवद्गीतेमध्ये दिलेल्या आहे. तर ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवा. तर आता ते याचे पाठ कसा करायचं हे बघू, कारण की हे जे आहे छोटं आहे असल्यामुळे याला पाठ म्हणतात आणि मोठं जे असतं 7 दिवसाचं त्याला पारायण म्हणतात. तर आता हे कसं बघा, आता याच्यामध्ये सुरुवातीलाच दिलेलं आहे सर्व. याच्यामध्ये कसं आहे, आपल्याकडे ग्रंथ असेल तर आपण बघा बरोबर सांगते की नाही मी. अनुक्रमणिका दिलेली आहे, अनुक्रमणिका दिलेली आहे. मोठा जो ग्रंथ आहे आपला भागवतचा तर त्याच्यामध्ये 96 अध्याय आहे, 12 स्कंद आहे. 96 अध्याय 12 स्कंद आहे, मोठा ग्रंथ आहे तो, आणि त्याचाच हा छोटा ग्रंथ बनवलेला आहे. तर याच्यामध्ये पण प्रत्येक स्कंदाचा एक अध्याय बनवलेला आहे, म्हणजे 12 स्कंद आहे, 12 स्कंदाच्या त्यांनी एक अध्याय प्रत्येक यात एक अध्याय बनवलेला आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी फलश्रुतीचा एक अध्याय दिलेला आहे, त्यानंतर फलश्रुतीचा एक अध्याय दिलेला आहे, आणि असं ते त्यांनी 14 अध्यायामध्ये तो ग्रंथ पूर्ण केलेला आहे. तर बघा आता, तर बघा त्याच्यामध्ये सर्वात प्रथम दिलेलं आहे स्वामी स्तवन.
ग्रंथात सर्व दिलेलं आहे स्वामी स्तवन. तर आपल्याला जेव्हा ग्रंथ वाचायला सुरुवात करायची तर त्याला सुरुवातीला स्वामी स्तवन वाचायचं. आणि ह्याला नियम काही नाही, फक्त एक नियम आहे की ज्या दिवशी तुम्ही वाचाल तर त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्य पाळणं आहे. ते फक्त एक ब्रह्मचर्य पाळणं हाच एक नियम आहे. परान्न खायचं नाही आणि ब्रह्मचर्य पाळायचं आणि काळं वगैरे काही घालून वाचायचं नाही. एवढे तीनच नियम आहे, बाकी काही नियम नाही. बाकी तुम्हाला गादीवर झोपा, कुठे फक्त गादीवर झोपा, काही कांदा खा, लसूण खा, काहीच त्याचं तसं नाही आहे. फक्त परान्न, त्यानंतर ब्रह्मचर्य आणि काळं काही घालून वाचायचं नाही. वेळेचं बंधन नाही, तुम्ही दिवसभरात कधीही वाचा, आपल्या वेळेनुसार वाचा, वेळेचं बंधन नाही आहे, तुम्ही कधीही वाचा. फक्त तुम्ही वाचताना श्रद्धा विश्वास ठेवा, एकाग्रता ठेवा. वाचताय तुम्ही ते सगळं लक्ष त्याच्यामध्ये ठेवा. म्हणजे असं नको व्हायला मी वाचते आणि माझं अर्ध लक्ष इकडे तिकडे असं होते, मग ते हे नाही होत. तर एवढं फक्त लक्ष ठेवायचं, बाकी त्याचं काही नाही. अगदी साधा सोपा ग्रंथ आहे हा. तर मग सर्वप्रथम स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर एक वेळ गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचा आहे. 24 वेळा गायत्री मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर 24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र आणि गायत्री मंत्र असे आपल्याला तिन्ही मंत्र घ्यायचे आहे. त्यानंतर एक वेळ श्रीसूक्त, एक वेळ पुरुषसूक्त, एवढी आपल्याला अगोदर सेवा आहे. तर तुम्हाला जर जमले तर तुम्ही एक एक माळ घ्या, वेळ असेल तर तुम्ही एक एक माळ घ्या विष्णू गायत्री लक्ष्मी गायत्रीच्या. पण नसेल वेळ तर निदान 24-24 वेळा तरी घ्या. त्यामुळे ते झाल्यानंतर आपल्याला सगळं झालं, एवढं श्रीसूक्त पुरुषसूक्त वाचून झालं की मग आपला अध्याय सुरू होतो पहिला. हे बघा, आणि हे सुद्धा आहे ना मी जे सांगितले, हे बघा इथं सर्व दिलेलं आहे, इथं सर्व दिलेलं आहे. आपण ग्रंथच बघत नाही, काय करतो आता आपल्या हातात ग्रंथ पडलाय, ग्रंथच बघत नाही, डायरेक्ट फोन करतो, ताई कसं वाचायचं, ताई कसं वाचायचं, अहो कसं वाचायचं, इथं सगळं दिलेलं आहे. ग्रंथांमध्ये सुरुवातीला प्रस्तावना असते, सर्व काही दिलेलं असतं. तर ठीक आहे, इथं सर्व दिलेलं आहे, कसं वाचायचं तेच सांगते मी. त्यानंतर मग अध्याय पहिला सुरू होतोय. हे बघा, हा आहे अध्याय पहिला. प्रत्येक अध्याय साधारण 50 ओवींचा आहे. असे ते 14 अध्याय बनवलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आरती पण आहे, हा एक प्रश्न आहे. आरती पण आहे. आता इथे आरती श्रीकृष्णाची आरती आहे, भागवताची आरती आहे, त्यानंतर अजून एक आरती आहे महाराजांची, नारायणाची. आता इथे 4 आरत्या दिलेल्या आहे. मग त्यातून तुम्हाला जी आरती करायची ते तुम्ही करा.
एका ताईने मला कॉल केला होता, कुठली आरती करू, तर असं काही नाही, आपल्याला जी आरती करायची आपण ती करा, एक कुठलीही करू शकतो. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही चारही घेऊ शकतात, नाही तर एकही घेतली तरी चालेल. तशा आरती आहे. आणि त्यानंतर त्याला जोपर्यंत तुमचं रोज वाचताय, रोज पूर्ण वाचायचं आहे, पूर्ण 1 ते 14 अध्याय पूर्ण वाचायचे आहे, हे लक्षात घ्या. तर कोणाला असं वाटतं मी एक एक अध्याय रोज वाचू का, एक एक अध्याय वाचण्यासारखे इतका मोठा ग्रंथच नाही आहे. तुम्ही जर 1.5 तास, तुम्हाला दिवसभरात 1.5 तास तर मिळेल ना, 1.5 तासात पूर्ण ग्रंथ होतो, मग एक एक अध्याय का वाचायचे, तुमचं होऊन जाईल ना रोज हे करण्यापेक्षा. आणि त्यानंतर शेवटच्या दिवशी म्हणजे तुम्ही एक 7 कराल, 14 कराल, तुमच्या याच्यानुसार जे होईल ते. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी याला जो काला असतो, गोपाल काला असतो बघा, आपण जो गोपाल काला करतो ना, तर गोपाल काल्याचा शेवटच्या सांगतेला याला गोपाल काल्याचा नैवेद्य द्यायचा. एवढंच आहे, बाकी खूप काही नाहीये. बाकी आपलं भाजी पोळी, वरण भात, भाजी पोळी, गोड काही असतंच, त्याच्याबरोबर आपल्याला गोपाल काल्याचा नैवेद्य करायचा असतो. आणि ह्याचं पण असं तुम्ही जर जास्त संकल्पित केले, तुम्ही 7 14 केले तर तुम्ही त्याला गोपाल काल्याचा नैवेद्य करा आणि तो प्रसाद म्हणून वाटा तरी चालेल. असं आपल्याला हे भागवत ग्रंथ वाचन करायचं आहे. याचा असे तुम्ही पाठ करायचे आहे, काही अवघड नाहीये. आणि पूर्ण पूर्ण मराठीत ग्रंथ आहे हा, टोटल मराठीत ग्रंथ आहे, सगळ्यांना वाचता येण्यासारखा आहे. फक्त एवढंच आहे, तो भागवत आहे. भागवत वाचण्यासाठी आपलं हजारो जन्माचं पुण्य लागत असतं आणि हजारो जन्माचं पुण्य लागल्यानंतर आपल्याला भागवत वाचता येतं. पण त्याच्यातही आपले काही जणांचं असं होतं की वाचण्यासाठी सुद्धा तेवढी आपली ऊर्जा लागते, तेवढं आपलं पुण्य लागतं किंवा आपली ऊर्जा पाहिजे असते तेवढी. तर कधी कधी तुम्ही भरपूर दुसरे ग्रंथ वाचतात, पण तुम्हाला कधी कधी ते भागवत वाचायला अवघड जातं. पण सवयीनुसार वेळेनुसार होतं, तसं काही नाही. तुम्हाला वेळ लागतो वाचायला अवघड जातं म्हणजे तुम्हाला 1.5 तासाच्या ऐवजी 1.75 तास लागेल. आणि ज्यांचं चांगलं वाचन आहे त्याला 1.25 तासातच होतं वाचून. तर तसं असतात ते 1.25 तासात पण होतं वाचून, आम्हाला 1.5 तास लागतो. आमचं पण एवढं काही भागवतचं फार स्पीड नाही जाते, कारण की तो आमचं पण काही नेहमी वाचण्यात येत नाही. तरी पण ज्यांचं नेहमीच वाचण्यात येतं त्यांचं 1.25 तासात जातं. पण जे जे ग्रंथ आमचे नेहमीच वाचण्यात येतं ते आमचे लवकर होतात. तसंच तुम्ही जर नियमित वाचलं तर तुमचे पण लवकर होईल, त्यामुळे काय टेन्शन घेऊ नका. 1.5 तास आपला असा पण 1.5 तास आपण कधी वाचू शकतो, त्याला काही नियम नाही आहे तुम्ही सकाळी वाचल्यावर ह्याच वेळात. त्याच्यामुळे तुम्ही दुपारी वाचा, कधी वाचा, आपण एकाच वेळेला पूर्ण वाचा. उद्याचं काहीच नका ठेवू, उद्या काही ठेवायचंच नाही वाचायला, पूर्ण एकाच दिवशी एकाच वेळेला वाचा, म्हणजे तुमचा एक पाठ होईल तो. आणि असे तुम्ही तुमच्या पितरांसाठी, तुमच्याकडे जे कोणी तुमचे जवळपासचे गेले असेल तर ही सेवा करून तुम्ही ह्याचं पुण्य तुम्ही त्यांना द्यायचे. तुम्ही जेव्हाही सेवा कराल, सुरुवात कराल तर अगोदर संकल्प करायचा. समजा उदाहरणार्थ आता माझे वडील नाही आहे, मग मी उदाहरणार्थ मी संकल्प केला की आजच्या पारायणाचं पुण्य माझ्या वडिलांना लागू दे आणि त्यांना मुक्ती मिळू दे. संकल्पात कसं सांगायचं की हातात पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षता घ्यायचं, मी श्री स्वामी समर्थ सेवेकरी आपलं नाव सांगायचं, असं असं आजचा वार सांगायचं, तिथी सांगायचं, तारीख सांगायचं, या तारखेपासून माझ्या इतके समजा 7, 14 जे काय असेल तेवढे पाठ श्रीमद भागवत आहे, संक्षिप्त श्रीमद भागवताचे पाठ करते, माझ्याकडनं पाठ करून घ्या आणि याचं पुण्य माझ्या वडिलांना द्या आणि त्यांना मुक्ती मिळवू द्या. वडील असेल, आई असेल, सासू असेल, सासू असेल, जे असेल आपल्या घरातले जे काही गेले असेल त्यांना ह्या पाठाचं पारायणाचं पुण्य त्यांना लागू द्या आणि त्यांना मुक्ती मिळू द्या. जे त्यांना जे वरती काही वेदना होत असेल, त्रास होत असेल, त्यांना त्या त्रासातून मुक्ती करा, असं आपण त्यांना संकल्पात सांगायचं आणि मग आपण ते पाठ सुरू करायचे आणि जेवढ्यांचा संकल्प केला आपण तेवढे करायचे. असं आपली ही भागवत पाठाची सेवा आहे. आपण सगळे करतच आहात, पण जे काही ज्यांना काही त्याचे शंका आहे कसं करायचं काय करायचं, तर ते आज त्यासाठी आपण व्हिडिओ आणली होती. तर आपण नक्की ह्या व्हिडिओ बघून आणि नक्की असे पाठ करा आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत पण ही आपले व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना माहीत होईल आणि ते ह्यानुसार करतील. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.